नमस्कार, मी किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर मी आज तुमच्यासमोर बोलते, व्यक्त होते किंवा मग मी आज इथे माझ्यासारख्या अनेक तरुणी असतील, महिला असतील, ज्या शिक्षण घेऊन पुढे आले आहेत आणि समाजात एक ताट मानेने जगत आहेत आणि शिक्षणाच्या बळावर त्यांनी एक उंच भरारी घेतली आहे, यशाचं शिखर गाठलं आहे आणि हे सगळं शक्य होते ते म्हणजे खरं तर शिक्षणामुळे, की शिक्षण घेऊन त्या पुढे आल्या आणि सगळ्या गोष्टी त्यांनी शिकून घेतल्या आणि म्हणूनच आज माझ्यासारख्या अनेक महिला या यशाचं शिखर गाठण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा यशाचं शिखर त्यांनी गाठलं आहे. तर हे खऱ्या अर्थ म्हणजे हे कशामुळे झालं तर शिक्षणामुळे. आणि शिक्षणाची ही मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली त्या म्हणजे savitribai phule. आणि savitribai phule यांचा 3 जानेवारी म्हणजेच आज जयंती उत्सव आहे. आजच्या काळात सुद्धा स्त्रियांना शिक्षण घेताना असेल किंवा अनेक गोष्टींना सामोरे जाण्यासाठी बऱ्याच अडचणी येत असतात. आणि खरं तर savitribai phule यांनी म्हणजे त्या काळात म्हणजे जेव्हा खरं तर काहीच करण्याची मुभा नव्हती स्त्रियांना, घराबाहेर पडण्याची मुभा नव्हती किंवा मग सतत डोक्यावर पदर घेऊन म्हणजे चूल आणि मूल इतकंच काही स्त्रियांच्या नशिबी होतं. पण ही जी मर्यादा आहे ती ओलांडून सावित्रीबाई फुलेंनी एक नवीन आदर्श समाजासमोर ठेवला की त्या काळात त्यांनी jyotiba phule यांच्यासह शिकून पहिली शाळा काढली आणि खरं तर मुलींना त्याच्यामुळे शिकण्याची संधी मिळाली. भारताच्या स्त्रीमुक्तीच्या व शिक्षणाच्या जनक, प्रथम शिक्षिका krantijyoti savitribai phule यांचं 3 जानेवारी म्हणजेच आज त्यांचा जन्म झाला आणि स्त्री उद्धारासाठी आपले सर्वस्व वाहून देत महात्मा jyotiba phule यांनी हाती घेतलेल्या समाज उद्धाराचा वसा सावित्रीबाई यांनी पुढे आणला. सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1831 मध्ये झाला. सावित्रीबाई 9 वर्षाच्या असताना 1840 मध्ये त्यांचा विवाह 13 वर्षीय jyotiba यांच्याशी झाला. सर्वांना शिक्षित करण्याचे ध्येय लक्षात घेऊन jyotiba phule यांनी सावित्रीबाई यांच्या साथीने 1 जानेवारी 1848 रोजी pune येथील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली गेली. काही धर्मकंटकांनी शेण फेकून, दगड माती फेकून savitribai phule आणि jyotiba phule यांना विरोध केला, तरी सुद्धा हे दाम्पत्य मागे हटले नाही. म्हणूनच ज्योतिरावांच्या वडिलांवर सामाजिक बहिष्कार टाकण्याचं त्यांना धमकी देण्यात आली होती. त्यामुळेच ज्योतिरावांच्या वडिलांनी jyotiba phule आणि savitribai phule या दोघांनाही घराबाहेर काढले. अशाही परिस्थितीत दोघांनाही न डगमगता एकमेकांच्या साथीने समाजासाठी आणि मुलींसाठी शिक्षणाचे कार्य सुरूच ठेवले. एक कवितेची ओळ आहे, दुष्ट दुर्जनांनी जरी शिंतोड्यांचा मारा केला, डगमगली नाही jyotiba, वैऱ्यांवर फुलं टाकली. खरं तर कितीही त्यांना धर्मकंटकांनी शेण फेकलं त्यांच्या अंगावर किंवा दगड फेकली, माती फेकली आणि तरी सुद्धा या दोघांनीही हार पत्करली नाही आणि त्यांनी शिक्षणाचा वसा जो होता तो पुढेच ठेवला. म्हणजे त्यांनी त्यांचं कोणाचंही न ऐकता खरं तर त्यांनी त्यांचा जो लढा होता शिक्षणाचा तो सुरूच ठेवला. खरं तर त्या काळी कुठलीच सुविधा महिलांसाठी नव्हती आणि म्हणजे त्या शिक्षितच नव्हत्या. त्यामुळे jyotiba phule यांनी त्यांना शिक्षण दिले. त्यानंतर 1848 ते 1852 पर्यंत मुलींच्या एकूण 18 शाळा त्या दोघांनी मिळून सुरू केल्या आणि या दोन्ही दाम्पत्यांनी 1863 साली बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. जुलै 1887 मध्ये ज्योतिरावांना पक्षाघाताचा आजार झाला आणि त्यांचे उजवे अंग लुळे पडले. त्यांच्या आजारपणात सावित्रीबाईंनी त्यांना साथ दिली. 28 नोव्हेंबर 1890 रोजी ज्योतिरावांचे या आजारामुळे निधन झाले. अंत्ययात्रेच्या वेळी त्यांना म्हणजे कोण खांदा देईल असं त्यावेळेस सुरू होतं आणि त्यावेळेस कोणीच म्हणजे पुढे आलं नाही. आणि त्यावेळेस मग ज्योतिरावांचं जे दत्तक पुत्र होतं यशवंतराव यांना सगळ्यांना विरोध केला होता आणि मग हा विरोध पत्करून सुद्धा मग सावित्रीबाई पुढे आल्या आणि त्यांनीच त्यांना खांदा दिला आणि या अंत्ययात्रेच्या वेळेस त्यांना जो अग्नी देण्यात आला तो सुद्धा सावित्रीबाई यांनीच दिला. 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर ज्योतिरावांच्या निधनानंतर सत्यशोधक चळवळीचे नेतृत्व करण्याची जबाबदारी सावित्रीबाई यांच्यावर आली. 1893 रोजी सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाई यांनी भूषवले होते. आपल्या विचाराचा प्रसार त्यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून केला. म्हणजे कसं आहे, म्हणजे आता आपण बघतो की आपल्याकडे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत खरं तर त्यांच्यामुळे, पण तरी कुठेतरी आपण मागे पडत असतो किंवा प्रवाहाच्या दिशेने आपण न चालता कुठेतरी स्पर्धेमध्येही मागे पडत असतो. आणि त्यावेळेस खरं तर कोणतीच संधी उपलब्ध नसताना आणि कुठलीच म्हणजे महिलांसाठी तर ते खूपच कठीण होतं, तरी सुद्धा सावित्रीबाई फुलेंनी ज्योतिरावांच्या साथीने शिक्षण तर घेतलंच आणि त्यासोबतच त्यांनी म्हणजे साहित्याची आवड सुद्धा त्यांना निर्माण झाली आणि त्यांनी कविता करायला सुरुवात केली आणि त्यातूनच त्यांचा kavyaphule हे जो कविता संग्रह आहे तो म्हणजे पुढे आला. 1897 मध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातले होते आणि हा जीवघेणा आजार अनेकांचे प्राण घेत होता. त्यातून उद्भवणारे हाल ओळखून प्लेग पीडितांना सेवा करण्याचं सावित्रीबाईंनी ठरवलं होतं आणि ही सेवा करता करता त्यांनाही प्लेग झाला. यातच 10 मार्च 1897 रोजी वयाच्या 66व्या वर्षी सावित्रीबाई यांचे निधन झाले. खरं तर म्हणजे त्यांचं आयुष्य आधी सुरुवातीपासून 9 वर्षाच्या म्हणजे अगदीच लहान वयात त्यांचं लग्न झालं, पण त्यांना ज्योतिरावांची खूप चांगली साथ मिळाली आणि त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणाचा वसा पुढे घेत मुलींसाठी शाळा काढल्या आणि मुलींना शिक्षित केले. आणि नंतर त्यांचं जे शेवटचं जे काही दिवस होते ते त्या एकटीने जगल्या, पण त्याही कुठेतरी म्हणजे जनतेची सेवा करण्यातच त्यांचा जीव गेला. खरं तर महात्मा jyotiba phule आणि krantijyoti savitribai phule यांचा खरं तर अभ्यास आणि त्यांच्या कार्याची व्याप्ती ही खरं तर खूप मोठी आहे आणि खरं प्रत्येक महिला आज त्यांच्यामुळे शिक्षण घेत आहेत आणि याचीच जाणीव प्रत्येकाला असणं गरजेचं आहे की आपण जे काही शिक्षण घेतोय ते सावित्रीबाईंमुळे घेतोय आणि आपण सगळ्या सावित्रीच्या लेकी आहोत. अशा रीतीने शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आणि प्रत्येकाला शिक्षित करण्याचा वसा घेणाऱ्या आणि त्याच्यामुळेच खरं तर आज सगळा स्त्री वर्ग ज्यांच्यामुळे शिक्षित झाला आहे अशा savitribai phule यांना जयंती दिनी टाईम महाराष्ट्राकडून विनम्र अभिवादन.